आपण पाहत आहात भिमक्रांती न्यूज.
मुरगुड येथील हुतात्मा तुकाराम चौकामध्ये नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त हुतात्मा तुकाराम भारमल यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी सदाशिवराव मंडलिक महाविद्यालय मुरगुड प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव होडगे व सामाजिक कार्यकर्ते व समाजभूषण सातापा पुंडलिक कांबळे बस्तवडेकर यांनी हार अर्पण केला व पुतळ्यास अभिवादन केले. यावेळी एन एस एस विभागाचे प्रकल्प अधिकारी प्राध्यापक डी व्ही गोरे यांनी स्वागत व प्रस्ताव केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर शिवाजी होडगे सर यांनी क्रांतिदिनाचे महत्त्व थोडक्यात व्यक्त केले व सर्व हुतात्म्यांना अभिवादन केले. यावेळी एन सी सी विभागाचे लेफ्टनंट विनोद प्रधान सर, प्राध्यापक D P Salunkhe sir, M R Benke, Mohite sir, Gurunath Samant, प्राध्यापक दादासाहेब शिरसे, दादासाहेब सरदेसाई, प्राध्यापक नितेश रायकर, प्राध्यापक स्वप्नील मेंढके, प्राध्यापक धनाजी खतकर, प्राध्यापक गोरुले, प्राध्यापक पाटील, प्राध्यापक राहुल बोटे, प्राध्यापक सारंग व इतर प्राध्यापक हजर होते. शेवटी सर्वांचे आभार प्राध्यापक संजय हेरवाडे यांनी मांडले.
ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी आजच भिमक्रांती न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.